Amravati मनपाच्या वतीने ज्येष्ठ नागरिकांकरिता PDMC तसेच डेंटल महाविद्यालय येथे कोरोना लसीकरण शिबिर सुरू करण्यात आले आहे. या व्यतिरिक्त शहरात दसरा मैदान, मोदी हॉस्पिटल, भाजी बाजार, महेंद्र कॉलनी, दस्तूरनगर, नागपुरी गेट, मनपा शाळेत सुद्धा लसीकरण केंद्रे सुरू करण्यात आली आहे. भाजी बाजार येथील केंद्रात महापौर चेतन गावंडे यांच्या उपस्थितीत आझाद हिंद मंडळाचे ज्येष्ठ सभासद प्रकाश संगेकर तसेच निळकंठ मंडळाचे प्रमोद गंगात्रे यांना लसीकरण देण्यात आले. यावेळी मनपा आयुक्त प्रशांत रोडे, नगरसेवक विलास इंगोले, विवेक कलोती, आशिष अतकरे उपस्थित होते. यासोबतच ज्येष्ठ कवी मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष वसंत आबाजी डहाके, प्रभा गणोरकर यांच्यासोबतच शिवराय कुलकर्णी यांचे वडील भास्कर कुलकर्णी यांनीही दस्तूरनगर केंद्रात लस घेतली. प्रतिदिन वृत्तपत्राचे संपादक नानक आहुजा यांना सुद्धा लस देण्यात आली. शहरात दुसऱ्या लसीकरिता प्रलंबित असलेले कर्मचारी तसेच तिसऱ्या टप्प्यातील 60 वर्षापेक्षा अधिक वयाच्या नागरिकांना लसीकरण मोहीम सुरू करण्यात आली आहे. या लसीकरणाचा ज्येष्ठ नागरिकांनी लाभ घ्यावा असे आवाहन महापौर चेतन गावंडे यांनी केले आहे. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.